पाक करायली तर हं आईनं शेंगुळे करायली.
शेंगुळे करायला मी.
तर तुम्हाला माहिती आहे शेंगुळे शेंगुळे तुम्हाला अं, शेंगुळे असतील बघा, गोल गोल असतात, पिठाचे असतात.
हे बघा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे व्लॉगमध्ये. तर आता ना आई बापाला विचारू त्यांच्या लग्नाचा एक्सपिरियन्स कसा असते. हां, यांच्या लग्नाला ना बावीस पंचवीस वर्ष झालेत. आणि तर असंच आपण त्यांच्या त्यांच्याकडून विचार करू की पप्पा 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 त्या टायमाला कसे व्यव व्यवहार करायचे, कसे म्हणजे कसे वागायचे आणि आई पण पप्पासोबत कसे वागायचे, या दोघांचं दोघांचं कम्पॅरिझन करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ स्टार्ट करू आपण. आता तर पहिले तर आपण ना आई पप्पापाशी जाऊ आणि पप्पाला विचारू की आईबद्दल काही गोष्टी विचारू, मग नंतर आपण आईजवळ जाऊ. पहिले तर पप्पाजवळ जाऊ आपण. पप्पा,
हं.
पहिले तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
लग्न ब्याण्णवला झालं आमचं लग्न.
ब्याण्णवला झाले. आणि मला सांगा, आईचं तुम्हाला काय पटलं की तुम्ही आईसोबत लग्न केल्या? हं? काय बघलो तुम्ही आईमध्ये असं?
आई चांगली होती, शिकलेली होती.
हां हां
म्हणजे मला वाटलं आता म्हणजे दोनाचे चार हात झाले,
भविष्यात चांगलं होईल.
हां हां.
जेवायची आपली सगळी काही व्यवस्था होती.
बरं, लग्नानंतर लग्नाच्या आधी तुम्हाला आई परेशान करायची का? लग्नाच्या आधी लग्न हां
आमची भांडण झाली तरी एक रात्रची भांडण फक्त.
म्हणजे
दोन मिनिटं भांडण, बोलाबोली झाली की लगेच थोड्या वेळामध्ये एकमेकाला बोलायची.
हां, डबल प्रेम करायचं. हां हां हां.
हां, असं.
बरं बरं.
हं.
मग नंतर तुम्हाला असं कधी वाटलं की आताच लेकरांचा विचार करू आणि आपल्याला आता दो दोघाचे तिघं व्हावं, असं चौघं व्हावं, कसं काय वाटलं, कसं काय होतं, कसं वाटलं?
हो, आता लेक आता दोघ दोघांमध्ये एक काहीतरी करमणूक टाईम पाहिजे खेळवायला, काहीतरी आपल्याला बाळ पाहिजे वाटलं.
हां हां हां
मग बाळ मग झालं.
हां हां.
छोटं आपली म्हणाली, हं.
दीदी आली.
हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही लईच रमायला लागलो, खेळणं हे ते. तुझ्या आईने स्वयंपाक करायचा, मग त्याला काही क आणायचं तिकून खाऊ आणायचा मी, खेळवायचा.
हम्म, हम्म. हां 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 हां.
असं करीत करीत मोठे झाले.
बरं, मला सांगा, लग्नाच्या आता आता तुम्ही जे आता जी आपली जनरेशन आहे, माझ्या वयाची जी मुलं आहेत त्यांना जनरेशनला तुम्ही काय गाईड करसाल?
हं.
म्हणजे लग्न लग्न करणं चांगली गोष्ट आहे का वाईट आहे? त्याच्यामध्ये कोणत्या पद्धती आपण दुरुस्त करायच्या, माणसानं कोणत्या गोष्टी सॅक्रिफाईस करायच्या, म्हणजे कोणत्या गोष्टी बायकोच्या समजून घ्यायच्या,
ऍडजस्टमेंट करावं लागते.
हो ना.
असं काय तुम्ही जे आपल्या जनरेशनला सांगा.
कधी समजा ड्युटीहून आलो, तर जेवायला भेटत नव्हतं, तर अहो, मी आंघोळ घालायले काहीतरी लेकराचं काम सांगून आणि मी माझं काम करायचा, चहा करायचा किंवा खिचडी काही करायचा.
हां नाही नाही, मला या जनरेशनला आता माझ्या वयाची ही मुलं आता लग्न करायला ना, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की लग्नानंतर तुम्ही कसं वागा काय नाही, म्हणजे तुमचा संसार चांगला चालत?
हां. लग्ना म्हणजे दोन्ही एक मनानं राहायचं, एकूण एकाच्या सहमतीनं राहायचं.
हम्म, म्हणजे कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं?
कसं म्हणजे हे कामाचे आहेत काही उपाय, हां, ते समजून घ्या ते पाहिजेत.
हां हां समजून घ्यायचे. हम्म.
हां, म्हणजे आता समजा तू आता मी तिकडे चाललो तर त्यांना घरी थांब, हां, तू बी जाऊ नको बाहेर लेकराला सोडून, असं एक समजून सांगण्यासाठी.
हम्म हम्म. हां. अच्छा अच्छा.
एकूण एकाचे समझोता म्हणजेच संसार.
म्हणजे आता तुमचं वय काय, लग्न म्हणजे कोणत्या वयात लग्न केलं तुम्ही?
ब्याण्णव म्हणजे प- पंचवीस पंचवीस वर्षानंतर.
हम्म, पण तुम्ही पंचवीसला लग्न केलं.
हम्म. हां.
तर पंचवीसच्या लग्नानंतर तुम्ही म्हणजे पंचवीसला लग्न करणं असं प- आहे का साहजिक गोष्ट आहे? म्हणजे ते त्याच टायमाला करावं का आधी बी करा, असं काय लिहिलेलं आहे, काय करायचं आहे काय?
त्या वयात योग्यच आहे, त्या वयात योग्य.
नाही नाही, असं थोडी आहे.
हां
त्या वयात करायला पाहिजे ना बाळा. म्हणजे कसं की आता मी क कमवायला होतो, मला नोकरी होती.
हां
आता नोकरी आल्यानंतर मग आता काय करावं टाइमपास सुट्टीच्या दिवशी, म्हणजे काहीतरी आपलं गावाकडे यावं, उगं पैसे खर्चावं.
हां हां. हम्म, हम्म. हां हां.
<clears throat> मग आता मला वाटलं आता आपण लग्न करून टाकावं, कारण लग्न झाल्यानंतर आपली जी सगळी व्यवस्था होते.
हम्म. अच्छा अच्छा.
हां, पोटाची व्यवस्था होते आणि आपण आपल्या सर्व संसाराला लागतो.
हम्म, हम्म.
हम्म.
हम्म, बरं बरं. धन्यवाद पप्पा, तुम्ही तुम्ही ना या सगळ्यांना चांगलं गायडन्स दिल्याबद्दल. तर मित्रांनो, हे होतं पप्पाचं मत होतं. आता ना आपण आईकडे जाऊ आणि आईला विचारू पप्पा पप्पामध्ये लग्न झालं काय दुरुस्त झाल्या न कशा पद्धतीनं अं, या- यांचं बावीस वर्ष अं, म्हणजे यांनी एकमेकासोबत राहिले, लॉयल राहिले, तर ते बी पण ऐकून विचारून घेऊ. ठीक आहे. तर मित्रांनो, आता आई स्वयंपाक करायली. तर हं, आईनं शेंगुळे करायली.
शेंगुळे करायला मी.
तर तुम्हाला माहिती आहे शेंगुळे, शेंगुळे तुम्हाला अं, शेंगुळे असतील बघा, गोल गोल असतात, पिठाचे असतात.
हे बघा.
हं, हे शेंगुळे. हं, तर अं, आई, तर अं, इकडं बघ. तर नाही, तुझं काम कर तू पहिले, माझं बघ. म- म- मला सांग, लग्नानंतर पप्पामध्ये काय चेंज झाला पप्पामध्ये?
पप्पाला लग्न झाल्यावर मस्त मज्जा मज्जा वाटायला लागली.
हम्म. आणि तुझं तुझं वय काय होतं त्या टायमाला लग्न करताना?
मग माझं तेव्हा बावीस होतं.
बावीस. हां, अच्छा अच्छा.
हम्म.
आणि तू घरात सगळ्यात लहान होती ना?
हा, मी सगळ्यात लहान होते.
हां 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 हां.
मला वडील नव्हते. माझ्या भावाने माझं लग्न केलं होतं.
हम्म, हम्म.
हम्म. पप्पाला नोकरी.
आणि मला सांग, पप्पा पप्पाचं ना असं लग्न झाल्यावर काय चेंज झालाय? म्हणजे लग्न लग्न झाल्यावर पप्पाच्या बिहेवियरमध्ये काय चेंज झाला आहे आणि त्यांच्या व्यवहारामध्ये जे तुझ्या बोलण्याची पद्धत आहे काय चेंज काय झाला आहे?
नाही, पप्पा सगळा ड्युटीला जायचे.
हां हां.
मग पप्पा ड्युटीहून आले की आम्ही मस्त फिरायला जायचो गार्डनला ते.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही मस्त एन्जॉय केला म्हणा.
हां. एन्जॉय केले.
हां हां हां.
आम्हाला बरेच दिवस मूलबाळ नव्हतं. मग आम्ही मज्जा मस्त गार्डनला जायचो. पप्पाने मला फिरायला न्यायचं ड्युटीहून आले की.
हम्म, हां
पप्पाच्या मित्रांना मला बघा मला दाखवायचं होतं. पप्पाचे मित्र घरी येत होते.
हां. अच्छा अच्छा.
हं, ते यू पी बिहारचे लोक होते ना कंपनीमध्ये.
हम्म. हां हां हां.
हं.
आणि मला सांग, पप्पा त्या टायमाला म्हणजे अं, तुला लग्न झालेल्या पप्पाने किती दिवस भांडणं केले? भांडणं म्हणजे त्यांच्या म्हणजे रा- मला माहिती आहे पप्पाचा स्वभाव ना रागीट आहे.
हं, पप्पा पप्पाला भांडणं करतात रे, भांडणं करतात पण पप्पाच्या पोटामध्ये काहीच नाही. थोड्या वेळानं हां, मला खूप
पप्पाचा पप्पाचा स्वभाव रागीट आहे, खूप रागीट आहे पप्पा, रागीट आहे पप्पा. म्हणजे पप्पाला कसं जी गोष्ट पटली नाही ना ती गोष्ट म्हणजे पाहिजेच पप्पाला, असं आहे पप्पाचं म्हणणं. तर आई तू कसं मॅनेज केलीस त्या टायमाला की पप्पाला पप्पाला जर काही गोष्टी जर म्हणजे अं, लागल्या नाही तर तू कोण्या पशी पद्धतीने हँडल केलीस त्या पप्पाला, ते ते सांग जरा.
नाही. नाही पप्पा पप्पा नाही, पप्पाचा राग जास्त नाही रे. लगेच राग आणि लगेच शांत.
अच्छा अच्छा.
बाहेर फिरून आले की शांत.
हां
मलाच तरी मग एकदा राग आला की खूप मी तिथं रागच पकडून राहायची.
हां हां.
<coughs> पण पप्पाच्या मनामध्ये तसं काहीच नव्हतं.
पाणी पी. हां हां हां.
हं, तसं काही राहत नव्हतं.
हम्म. आणि मग अं, पप्पानं तुला असं कधी कधी आता कधी आता भा- आता नवरा बायकोमध्ये भांडणं होतात सहजा तरी, तर अं, मला सांग की पप्पानं कधी तुझ्यावर हात उचलला का?
हं, हं. पप्पाला नाही, पप्पाने मला कधीच रागवलं नाही. पण मला खूप राग यायचा पप्पा सारखे फडकन बोलले की, पण पप्पाच्या मनात काहीच राहायचं नाही ना असं.
हां हां हां. बरं तू तू मला सांग की अं, तू आता पप्पा त्या टायमाला जास्त मित्रांनो जास्त ना अं, त्या टायमाला पगार नव्हती का अं, म्हणजे जास्त पैसे नव्हते.
पुन्हा बोलायचे. हं. पण आम्ही तेवढ्यातच खुश होतो, खुश होतो.
हं? पण अं, पप्पा त्या टायमाला तीनशे दीडशे रुपये किती आणायचे?
अ, पप्पा कंपनीमध्ये असताना पगारच किती होता, दीड हजार आणि दोन तीनशे रुपये किराया होता रूमला.
दीड हजार रुपये पगार होता मित्रांनो, दोन तीनशे रुपये. तुम्ही ना नांदेडमध्ये किती दिवसांनी आले?
अ, खायला प्यायला आम्हाला झाले वीस बावीस वर्ष.
अच्छा अच्छा.
लग्न झालं की आम्ही इकडंच आलो.
हां हां.
हं.
मग इकडे घेऊन तुम्ही अं, कुठं राहायचे पहिले?
आम्ही पहिल्यांदा शिवाजीनगरला राहत होतो, महावीर सोसायटीत.
अच्छा अच्छा. मग तिथून इकडे चेंज झालं.
नं आनंदनगरला राहिलो होतो आम्ही.
हम्म.
आनंदनगरहून पुन्हा
मग अं, तुला मला सांग, तू अं, ज्यावेळेस पप्पा कामावर होते तर अं, म्हणजे नेमकं तू पप्पाला असं काय असं कोण्या पद्धतीने हँडल करायची की अं, म्हणजे अं, पप्पाचा मूड चांगला होईल असं तू काय करायची?
हां, हां. हं. नाही, पप्पा थकून भागून यायचे, मग स्वयंपाक करून ठेवायचा.
हां हां.
खायला प्यायला वेळेवर दिलं की समाधान वाटायचं.
हम्म.
किरकिरी राहायची नाही, काही नाही. फक्त पप्पाच्या मनासारखं राहावं लागत होतं, दुसरं हं.
अच्छा अच्छा. हम्म, बरं आहे मग. आणि तुम्हाला आता बावीस वर्ष झाले ताई, अं, अं, खूप अं, खूप तुम्ही स्ट्रगल घेतला दोघांनी, अं, बावीस वर्ष तर सोबत राहिले.
हं, हं, हं. आताही पप्पा थकतच नाही तर कामाला आणि मी पण थकत नाही.
आणि
आम्ही कधीच थकलो म्हणून समजतच नाही आम्हाला. आम्ही एवढे कामं करतो मेहनत.
हां हां. बरं, आत्ताची जी जनरेशन आहे आई, आ- आताची जनरेशन आहे बघ, आता ना लोक चीटली लवकर करायला, म्हणजे अं, लई लवकर डिवोर्सचे चान्स खूप जास्त आहे, घटस्फोट खूप जास्त घ्यायले.
हं, हं. नाही. कशाला करायचं एकदा संसार हां.
ऐक ना, घटस्फोट खूप घ्यायले जास्त.
हं.
मग नंतर अं, त्यांचे लई लवकर ब्रेकअप व्हायले तर ते अं, ग म्हणजे नवरा बायको सोडून टाकेल. तर तुझा काय तुझा काय ह्यांना एक सा- काय सांगा, तुझं मत काय आहे?
तसं नाही. मला सांगायचं, एका घरात जर असतो आपण, राहतोत ना आपण, आई वडील भाऊ बहीण कसे राहतो.
हं. हा.
मग एक माणूस आपला आला नाही तर आपण किती वाट बघतो.
हं.
एकदा आपण त्यांच्या घरात गेलो, आपण त्यांचेच झालो.
हं.
तसं सगळ्यांसोबत राहावं लागते, ॲडजस्टमेंट करावं लागते जीवनामध्ये.
हं. नाही, तू हे सांग ना, म्हणजे जे जे आता जे घटस्फोट घ्यायलेत लोक थोड्या थोड्या कारणावर भांडण्यासाठी, तर त्यांना जरासं गायडन्स कर जरासं, म्हणजे का?
ते बरोबर नाही. ते ते बरोबर नाही त्यांचं. नाही, त्यांचं बरोबर नाही. कारण तर त्यांना कळायला पाहिजेत ना.
हं.
भविष्य काय एका दिवसाचं नाही, जिंदगीभर. आणि एकदा माणसाला सुरुवात झाली, एक गणिताचा आकडा जर चुकला तर सारखं चुकतच राहते.
हां.
त्याच्यासाठी आहे ते समाधान मानायचं आणि त्याच्यातच चालायचं.
हम्म.
परमेश्वर बरोबर देते, प्रत्येक वेळेनुसार घ्यावं लागते.
हा. हां.
सगळं भेटते.
हम्म.
गडबड, अं, अतिरेक चांगला नाही.
हम्म. अच्छा अच्छा.
आपले बहीण भाऊ भांडत नाहीत का आपल्याला?
हां हां.
तसंच मग घरात माणूस भांड नवरा भांडला तर काय झालं?
तर तर मित्रांनो, ही हे होते यांच्या दोघांची, अं, एवढे त्यांनी बावीस वर्ष त्यांनी सोबत काढले आणि आता पण लॉयल आहेत एकमेकांसाठी, एकमेकाला कधी चीट केलं नाही. कारण आत्ताचे जे जनरेशन आहे त्यांना ते असं असं त्यांनी त्यांच्या आईबापाहून इन्स्पायर झाले पाहिजे. तर हेच अं, माझा एक व्हिडिओ बनवायचा हेतू होता. तर अं, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अं, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा. तर अं, मग भेटू अशा नवीन नवीन कंटेंटसाठी पुढच्या ब्लॉगमध्ये. तर अं, तोपर्यंत चॅनलवर राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मग आता चला एवढंच होतं. तर अं, स्वतःची काळजी घ्या, आईबापाची काळजी घ्या. मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता चला बाय.